मध्ये आरक्षण देण्याचं त्यांचं धोरण आहे आणि त्याला विरोध आहे विरोध याच्यासाठी आहे की मराठा समाज जो आहे सर्व परिस्थितीमध्ये सदन आहे आणि सदन असतानासुद्धा त्यांनी ओबीसीतून आरक्षण मागत आहे त्यांना आमचा विरोध आहे आणि म्हणून आज आम्ही हाके साहेबांची जी सभा आहे त्या सभेसाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत आणि दुसरं असा आहे की जातीय जी जी जनगणना आहे ती होत नाही तोपर्यंत कोणत्याही आता याच्या याच्यापेक्षा कामाने कोणत्याही देण्यात येऊ नये अशा प्रकारची पण आमची मागणी आहे आम्ही आज हिमयनगर तालुक्यातून जवळपास पन्नास ते साठ गाड्याच्या रॅली घेऊन आज भोकर येथील लक्ष्मण साहेब यांच्या रॅलीला जात आहोत ओबीसी संघटनेमार्फत आमची अशा मागण्या आहेत की जे काय कोणबी प्रमाणपत्र दिले जात ते रद्द केले देण्यात यावेत आणि जनगण व्हायला पाहिजे जे काय आमच्या ओबीसीच्या मागण्या आहेत ते मान्य व्हायला पाहिजे आम्ही असं सांगू इच्छितो की शासन हे मागेल्या दारा आड डुप्लिकेट प्रमाणपत्र देत आहेत कोणबी प्रमाणपत्र खडाखोड करून देत आहेत म्हणजे होणाऱ्या आमच्या ओबीसीवर आता खूप मोठा अन्याय चालू आहे आम्ही मागासवर्गीय असून आमच्यावर जर अन्याय होत असेल तर या पुढाऱ्या कोण तर आदर्श कोटला घ्यावा मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की आजपासून जे रॅल्या सुरू होतील जे काही सभा होतील ते पूर्ण ताकदीनिशी आम्ही हो लढू आणि आमचा ओबीसीचा लढा हा जिंकून दाखवू